आठ दिवसाच्या विश्रांतीनंतर पाटणसह कोयना परिसरात मुसळधार पावसाची जोरदार सुरुवात झाली आहे. या मुसळधार पावसामुळे घाटमाथ्यावरील कापना नदीची नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून प्रशासनाकडून तेथील ग्रामस्थांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे प्रत्येकी एक फूट सहा इंच उघडण्यात येणार आहेत. या दरवाजातून दहा हजार क्युसेस पाणी कोयना नदीपात्रात सोडले जाणार आहे. यासोबतच कोयना धरण पायथा विद्युतगृहातील दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे दोन हजार क्युसेस विसर्ग सुरू आहे. त्यामुळे एकूण बारा हजार क्युसेस विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू राहणार असल्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.